आमदार सुरेश धस मुख्यमंत्र्यांच्या भेटीला रवाना झाले. सह्याद्री अतिथीगृहावर सुरेश धस पोहोचलेले आहेत. त्यामुळे आताची मोठी बातमी येत आहे. तत्पूर्वीच संदीप क्षीरसागर हे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी सह्याद्री अतिथीगृहावर दाखल झाले आणि आता आष्टीचे आमदार सुरेश धस हे देखील मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीसाठी सह्याद्रीवर दाखल झाले. त्यामुळे सह्याद्रीवरती आता नेमक्या काय घडामोडी घडतात, संदीप क्षीरसागर, सुरेश धस आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे वाल्मिक कराड हे पोलिसांना शरण गेल्याच्या नंतर दुसरीकडे आता या भेटीच्या घडामोडींना वेग आला. या संदर्भात ताजे आणि सविस्तर अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सह्याद्री या ठिकाणावरून पंकज दळवी आपल्यासोबत जोडले आहेत. पंकज, एकीकडे आपण पाहिले वाल्मिक कराड यांनी आत्मसमर्पण केलं तर दुसरीकडे सुरेश धस आणि त्यापूर्वीच संदीप क्षीरसागर हे देखील सह्याद्रीवर दाखल झाले आहेत. सह्याद्रीवर नेमकं काय घडतंय?
अत्यंत घडामोडी घडतायत त्या महत्त्वाच्या आहेत सह्याद्रीवरती असं म्हणू शकतो. सह्याद्रीवरती सुरेश धस आष्टीचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, ते पोहोचलेले आहेत. या सगळ्यात महत्त्वाच्या घडामोडींमध्ये बीडला झालेली संतोष देशमुख या सरपंचाची हत्या हा एक प्रमुख मुद्दा आहे. संदीप क्षीरसागर आमदार आहेत, ते काही वेळापूर्वी तिथे पोहोचले, राष्ट्रवादी काँग्रेसचे ते आमदार आहेत. दुसऱ्या बाजूला सुरेश धस, सुरेश धसांचं या ठिकाणी येणं हे अत्यंत महत्त्वाचं किंवा त्याला अनेक मुद्द्यांचा संदर्भ आहे. सगळ्यात पहिला मुद्द्याचा संदर्भ म्हणजे काही दिवसांपूर्वी त्यांनी प्राजक्ता माळी, मराठीतल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री आहेत, त्यांच्याविषयी केलेलं विधान आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती झालेली टीका <coughs> माफ करा झाले त्यांच्यावरती आरोप, हा संदर्भ तिकडे आहे. त्याच्यानंतर त्यांनी आज प्राजक्ता माळी यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यावर दिलगिरी व्यक्त केली. परवा संध्याकाळी प्राजक्ता माळी यांनी देवेंद्र फडणवीसांची त्यांच्या सागर या निवासस्थानी भेट घेतली होती, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा या विषयातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल सुरेश धस बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात गेले होते. त्यांनी तिकडे ज्या पद्धतीने शस्त्र परवाने दिले गेले आहेत त्या शस्त्र परवान्यांची कशी अलॉटमेंट केली गेली, शस्त्र परवाने कसे दिले गेले, ते कसे तपासले, ते कोणाला दिले, ते खरंच गरज होती का त्यांना दिले का, या सगळ्याची जी तपासणी आहे ती करण्याची त्यांनी मागणी केली आहे आणि त्या सगळ्याची माहिती मागितली आहे. त्याच्यासोबत बीडमध्ये जी घटना घडली त्याच्यामध्ये असलेला सुरेश धस सातत्यानं राजकीय हस्तक्षेपाची जे हस्तक्षेपाचा आरोप करतायत तो विषय, या सगळ्या विषयांच्या अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुरेश धस यांची होणारी बैठक ही अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आमदार आहेत, एका महत्त्वाच्या पदावरती ते आहेत आणि असं असताना त्यांच्या भागामध्ये एखादी घटना घडते, सत्ताधारी पक्षाचे ते आमदार आहेत आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांना भेटायला ते येतात. राजकीय वाद प्रतिवाद झाले, सुरेश धस यांनी धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या मुंडे भाऊ बहिणींवरती टीका केली. राजकीय संदर्भ या घटनेला आहेत काय तपासून बघायला सांगितलं. अगदी झुंडशाही गुंडशाही अशी टीका सुद्धा एकमेकांवरती केली गेली. हे सगळं असताना दोन्ही पक्षाचे नेते ज्यांच्यावरती आरोप करतायत ते आणि ज्यांनी आरोप केले ते, हे दोघंही सत्ताधारी पक्षाचेच भाग आहे आणि त्यामुळे कुठेतरी हा वाद मिटावा, हा वाद कुठेतरी आरोप प्रत्यारोप थांबवायचा प्रयत्न असल्याचं समजतंय.
नक्कीच पंकज, या संदर्भातले अपडेट्स आपल्याकडनं घेतच राहू, मात्र तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी धन्यवाद.